नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत कोलेस्ट्रॉल या विषयाची माहिती. अनेक रुग्ण कोलेस्ट्रॉल वाढले आहे असा रिपोर्ट घेऊनच ओपीडीत येतात. आयुर्वेदात त्यासाठी काही आहे का असा त्यांचा प्रश्न असतो. अर्थात आयुर्वेदात कोलेस्ट्रॉल या शब्दाचा उल्लेख नसला तरी दोष, धातू, मल या मूलभूत संकल्पनांच्या आधारे आजाराचे निदान करण्याची शास्त्रीय पद्धत आयुर्वेदात वर्णन केली आहे. त्यानुसार आयुर्वेदाचे कोलेस्ट्रॉल या संदर्भात वेगळे निदान आणि वेगळे उपचार असू शकतात. आधुनिकदृष्ट्या कोलेस्ट्रॉल या विषयाची माहिती, लक्षणे, धोके आणि आयुर्वेदानुसार त्या संदर्भातील पथ्य, उपचार हे आपण पाहणार आहोत आजच्या यूट्यूब व्हिडिओतून. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि Arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बरेचदा कोलेस्ट्रॉल म्हटले की हाय बीपी किंवा हृदयरोग हेच आठवल्यामुळे रुग्ण घाबरून जातात. पण कोलेस्ट्रॉल हे आपल्या अनेक शरीरक्रियांसाठी आवश्यक असते याची माहिती नसल्यामुळे कोलेस्ट्रॉल म्हणजे वाईट असा एक समज झालेला असतो. खरे तर शरीराच्या प्रत्येक पेशीमध्ये किंवा सेल मेम्ब्रेनमध्ये कोलेस्ट्रॉल हा एक महत्त्वाचा घटक असतो. याशिवाय शरीरातील अनेक हार्मोन्सचे संतुलन किंवा त्यांचे काम सुरळीत होण्यासाठी देखील कोलेस्ट्रॉल हवे असते. व्हिटॅमिन डी आपल्या शरीरासाठी किती आवश्यक आहे हे आपण याआधीच या चॅनलवर विस्ताराने पाहिले आहेच. या व्हिटॅमिन डीच्या निर्मितीसाठी देखील कोलेस्ट्रॉल आवश्यक असते. यकृतामध्ये जे पाचक स्राव तयार होतात त्यामध्ये कोलेस्ट्रॉलची भूमिका महत्त्वाची असते. हे कोलेस्ट्रॉल म्हणजे एक प्रकारची वसा किंवा फॅट किंवा चरबी असल्यामुळे हे रक्तामध्ये विरघळत नाही. रक्तातील काही विशिष्ट कॅरियर्स असतात जे यकृतापासून पेशीपर्यंत आणि पेशीपासून पुन्हा यकृतापर्यंत कोलेस्ट्रॉलचे वहन करत असतात. यानुसार याचे दोन प्रकार पडतात. एक आहे LDL आणि दुसरे HDL, म्हणजे लो डेन्सिटी लायपोप्रोटीन आणि हाय डेन्सिटी लायपोप्रोटीन. यातील LDL असतं ते यकृतापासून पेशींपर्यंत वहनाचं काम करतं आणि HDL म्हणजे हाय डेन्सिटी लायपोप्रोटीन याचं काम म्हणजे जे पेशींमध्ये नको असलेलं कोलेस्ट्रॉल आहे ते वहन करून त्याची विल्हेवाट लावण्यासाठी यकृतापर्यंत पोहोचवणं. या दोन्ही प्रकारांपैकी LDL म्हणजे जे कोलेस्ट्रॉल यकृतापासून पेशींपर्यंत पोहोचवलं जातं त्यालाच बोलीभाषेत म्हणतात बॅड कोलेस्ट्रॉल. कारण याचं प्रमाण रक्तात जास्त झालं तर याच्या गुठळ्या तयार होतात किंवा रक्तवाहिन्यांच्या आतून याचा एक थर तयार झाल्यामुळे रक्तसंवहनामध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो. जर हा अडथळा हृदयाच्या रक्तवाहिन्यांच्या ठिकाणी झाला तर हृदयरोगाचा आणि मेंदूच्या रक्तवाहिन्यांमध्ये झाला तर पक्षाघाताचा धोका होऊ शकतो. पण दुसरे म्हणजे HDL ह्या प्रकारचे कोलेस्ट्रॉल शरीरासाठी अतिशय आवश्यक असतं. त्याची पातळी मेंटेन ठेवणं हे देखील महत्त्वाचं असतं. म्हणजेच आपल्याला LDL आणि ट्रायग्लिसराइड्स कमी करायचे आहेत आणि HDL जे आहे ते योग्य प्रमाणात मेंटेन ठेवायचे आहे. आता आपण पाहूया कोलेस्ट्रॉल म्हणजे बॅड कोलेस्ट्रॉल वाढण्याची कारणं नेमकी कोणती. पहिला फॅक्टर आहे आपले वय. जसे जसे वय वाढते तसे कोलेस्ट्रॉल वाढण्याची शक्यता नैसर्गिकरित्या अधिक असते.
दुसरा फॅक्टर आहे स्त्रियांमधला मेनोपॉज, म्हणजे रजोनिवृत्तीपर्यंत कोलेस्ट्रॉल फारसे वाढत नाही, पण मेनोपॉज नंतर कोलेस्ट्रॉल वाढण्याची शक्यता असते. पुरुषांसाठी मात्र कोणत्याही वयात कोलेस्ट्रॉल वाढू शकते. तिसरा घटक म्हणजे अनुवंशिकता. काही कुटुंबांमध्ये किंवा काही वंशांमध्ये अनेकांना कोलेस्ट्रॉल वाढण्याची समस्या असू शकते. त्यामुळे जर आपल्या कुटुंबात कोलेस्ट्रॉल, हाय बीपी, शुगर यांची हिस्ट्री असेल तर जागरूकता हवी. यानंतरचे महत्वाचे कारण आहे ते म्हणजे आपला आहार, विहार आणि विचार, म्हणजेच एकूण जीवनशैली. यातला पहिला मुद्दा आहे आहार. आहारातल्या कोणत्या घटकांमुळे बॅड कोलेस्ट्रॉल वाढते? तर अर्थात प्राणीज पदार्थांमध्ये म्हणजे मांसाहार, दूध, दुधाचे पदार्थ यामध्ये कोलेस्ट्रॉल नैसर्गिकरित्याच असते. पण याशिवाय डालडा, बेकरीचे पदार्थ, पुन्हा पुन्हा तेलात तळलेले पदार्थ म्हणजे जंक फूड किंवा घरी देखील एकाच तेलात अनेकदा तळण करणे अशा कारणांमुळे बॅड कोलेस्ट्रॉल वाढते. याशिवाय पॅकेज्ड फूडमध्ये म्हणजे चिप्स, कुरकुरे अशा पदार्थांमुळे शरीरातील ट्रायग्लिसराइड्स वाढतात. बरेच जण म्हणतात आमच्या आहारात तेलाचे प्रमाण कमीच आहे बरं का. असे वाटत असले तरी योग्य प्रमाण जाणून घेण्यासाठी किमान एकदा हा व्हिडिओ नक्की पहा असा माझा आग्रह आहे. दूध, दुधाचे पदार्थ हे आपल्या आहाराचे आवश्यक भाग आहेत, म्हणून यांचा आहारातील समावेश पूर्ण बंद करण्याची गरज नसते. मात्र मांसाहार, म्हशीचे दूध, पनीर हे जे प्राणीज पदार्थ आहेत ते आयुर्वेदानुसार पचायला जड किंवा गुरु असतात, त्यामुळे यांचा अतिरेक टाळावा. याशिवाय खूप जास्त प्रमाणात साखर, मिठाई, चॉकलेट, केक असे पदार्थ खाल्ल्यामुळे देखील ट्रायग्लिसराइड्स वाढतात. धूम्रपान हे देखील बॅड कोलेस्ट्रॉल वाढवण्याचे एक महत्वाचे कारण आहे. याशिवाय अल्कोहोल किंवा कुठलेही व्यसन यामुळे असाच परिणाम होतो, म्हणजे गुड कोलेस्ट्रॉल कमी होते आणि बॅड कोलेस्ट्रॉल वाढते. हे झालं आहारातील कुठल्या घटकांमुळे शरीरातील ट्रायग्लिसराइड किंवा LDL वाढतं. आता पाहू कुठला विहार म्हणजे आपल्या एकूण हालचाली, गतिविधी यासाठी जबाबदार असतात. तर अर्थात बैठी जीवनशैली, उशिरा झोपणे, उशिरा उठणे, व्यायामाचा पूर्ण अभाव, जेवणानंतर लगेच झोपणे यामुळे शरीराला आवश्यक असणारे HDL म्हणजे गुड कोलेस्ट्रॉल कमी होत जाते आणि बॅड कोलेस्ट्रॉल वाढत जाते. तिसरा आहे विचार, म्हणजे सतत ताणतणाव, अतिमहत्वाकांक्षा किंवा सतत स्पर्धात्मक वातावरणात राहणे यामुळे मनावर जो अतिरिक्त ताण येतो त्यामुळे यकृताचे कार्य बिघडते आणि कोलेस्ट्रॉलचे संतुलन बिघडून जाते. आतापर्यंत आपण काय काय पाहिलं तर कोलेस्ट्रॉल म्हणजे काय, ते वाढल्यामुळे काय होतं आणि कुठल्या कारणांमुळे हे वाढतं. आता आपण पाहूया की आपल्याला बॅड कोलेस्ट्रॉल कमी करायचं असेल किंवा गुड कोलेस्ट्रॉल म्हणजे HDL वाढवायचं असेल तर काय काय करायचं. आता आपण जे उपाय पाहणार आहोत ना ते सर्वांसाठी आवश्यक आहेत, म्हणजे जे स्वस्थ आहेत त्यांच्यासाठी प्रिव्हेंटिव्ह म्हणून आणि ज्यांच्यामध्ये कोलेस्ट्रॉल आधीच वाढलेलं आहे त्यांच्यासाठी उपचार म्हणूनही हे उपाय खूप महत्वाचे आहेत.
पुन्हा यातला पहिला मुद्दा आहे आहारातला बदल. आपण ज्या पदार्थांमुळे बॅड कोलेस्ट्रॉल वाढतं ते पाहिलं, ते पदार्थ आहारातून कमी करावे. आहारात काय काय ऍड करायचं तेही महत्वाचं आहे. पहिलं म्हणजे आपण आपल्या किचनमधल्या मसाल्याच्या डब्यात किती औषधे आहेत हे या चॅनलवर विस्ताराने पाहिलं आहेच. या सर्व औषधी दीपन, पाचन, शरीरातील नकोसे दोष किंवा चरबी कमी करणारे आहेत. उदाहरणार्थ ओवा, मेथ्या, दालचिनी, सुंठ, लवंग, धने, जिरे हे सगळे मसाले आपल्या स्थानिक पारंपरिक आहारात असतातच. याच मसाल्यांचा योग्य वापर केला तर कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहू शकते. याशिवाय LDL कमी करण्यासाठी लसूण हे देखील महत्वाचे आहे. अर्थात आपल्या भाज्यांमध्ये लसूण असतेच, पण कच्चे लसूण कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी जास्त उपयुक्त असते. म्हणून हिरवी चटणी किंवा इतर प्रकारांनी कच्चे लसूण आहारात गेले तर कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते. <clears throat> तिसरं, आयुर्वेदानुसार मध हा वृक्षगुणाचा म्हणजे उष्ण, दीपन, पाचन आहे. शुद्ध मध नियमितपणे घेतला तर कोलेस्ट्रॉल कमी होते. चौथं आहे त्रिफळा चूर्ण. शरीरातील किंवा रक्तवाहिन्यांमधला चिकटपणा, मेद किंवा चरबी कमी करणारे त्रिफळा हे उत्तम औषध आहे. त्रिफळा चूर्णाची महती खूप मोठी आहे, त्यासाठी लवकरच वेगळा व्हिडिओ बनवावा लागेल. पण ज्यांना कोलेस्ट्रॉल पासून बचाव करायचा आहे त्यांनी नियमितपणे त्रिफळा चूर्ण घ्यायला हरकत नाही. पाचवं, HDL म्हणजे गुड कोलेस्ट्रॉल वाढवण्यासाठी आहारामध्ये लसूण किंवा आत्ता सांगितलेले मसाले याशिवाय काय घेता येईल? जवस, अक्रोड, तीळ, बदाम, तेलबिया, घरी बनवलेले तूप इत्यादी. रोज एक चमचा भाजलेले जवस चावून खाल्ले किंवा जवसाची आणि लसणाची चटणी खाल्ली तर HDL वाढायला मदत होते आणि हे संशोधनाने सिद्ध झाले आहे. सहावा मुद्दा म्हणजे आहारात कोणते आणि किती तेल आहे हा कोलेस्ट्रॉलसाठी कळीचा मुद्दा आहे. बऱ्याच कंपन्या तेलाची जाहिरात करताना कोलेस्टेरॉल फ्री किंवा हार्ट फ्रेंडली अशी जाहिरात करतात, पण जर तेलाचा सोर्स हा तेलबिया म्हणजे वनस्पतीजन्य असेल तर त्यात कोलेस्ट्रॉल नसतेच. तेलावर ज्या प्रक्रिया केल्या जातात किंवा तेल ज्या प्रकारे वापरले जाते, ज्या प्रमाणात खाल्ले जाते, त्या सगळ्यांचा परिणाम कोलेस्ट्रॉल वाढण्यात होत असतो. तेल कोणते खावे, किती प्रमाणात खावे यासाठी मी सांगितल्याप्रमाणे तेलाविषयीचा व्हिडिओ नक्की पाहावा. सातवं, कोलेस्ट्रॉल म्हणजे शरीरातील किंवा रक्तातील वाढलेला आमदोष किंवा चिकटपणा म्हणता येईल. तो कमी करण्यासाठी आहारात गुरु स्निग्ध पदार्थ कमी करून लघु आणि वृक्षधान्य किंवा पदार्थ घ्यायला हवेत. ज्यांचे कोलेस्ट्रॉल वाढण्याची शक्यता आहे, काम बैठे आहे, अनुवंशिकता आहे किंवा आधीच वाढलेले आहे, अशा सर्वांनी आहारात मैदा, गहू कमी करून त्याऐवजी नाचणी, राजगिरा, ज्वारी, बाजरी अशा भरड धान्यांचा समावेश करावा. मल्टीग्रेन आटा कसा करावा हे पाहायचे असेल तर हा व्हिडिओ आपण पाहू शकता. या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे मल्टीग्रेन आटा आणि त्यामध्ये ओवा, जिरे, सुंठ, दालचिनी असे मसाले टाकून केलेले पीठ कोलेस्ट्रॉलसाठी अत्यंत परिणामकारक ठरते.
आता आपण पुढचा मुद्दा पाहूया, तो म्हणजे विहार, अर्थात आपली जीवनशैली. यामध्ये अर्थात चालणे किंवा व्यायाम नियमितपणे करणे आणि आपल्या क्षमतेनुसार, आपल्या वयानुसार योग्य तो व्यायाम प्रकार निवडणे हे खूप महत्वाचे. ज्यांचे कोलेस्ट्रॉल नुकतेच वाढले किंवा बॉर्डर लाईन आहे त्यांनी अगदी थोडे बदल म्हणजे नियमित व्यायाम आणि आहारात पथ्य पाळले तर 20% कोलेस्ट्रॉल कमी होते असे संशोधनाने सिद्ध झाले आहे. म्हणजे आता तुमचे टोटल कोलेस्ट्रॉल 200 असेल तर 3 महिने पथ्य आणि नियमित व्यायाम केला तर ते 20% कमी म्हणजे 160 होऊ शकते, तेही विना औषधे. याचबरोबर जीवनशैलीतला महत्वाचा भाग म्हणजे लवकर झोपणे, लवकर उठणे हा मूलमंत्र इथे देखील उपयुक्त आहे. यानंतरचा टप्पा आहे उपचार. ज्यांचे कोलेस्ट्रॉल अनुवंशिकतेने वाढत आहे, वजन जास्त आहे, काही लक्षणे दिसत आहेत किंवा कोलेस्ट्रॉल 250 पेक्षा जास्त आहे त्यांना आहार, विहार याचबरोबर Ayurvedic उपचार देखील आवश्यक असतात. कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा उपचार आहे लंघन, म्हणजे लघु गुणाचा आहार घेणे आणि तसाच उपचार किंवा औषधे वापरणे. लंघन कसे करायचे, त्यामध्ये काय चुका टाळायच्या आणि काय खायचे यासाठी आपण पाहू शकता हा व्हिडिओ. याचबरोबर शास्त्रशुद्ध उपचारांमध्ये महत्त्वाचा टप्पा आहे पंचकर्मांचा, कारण कोलेस्ट्रॉल वाढणे हा एक प्रकारे संतर्पणजन्य व्याधी आहे. शरीरातील दोष काढून टाकण्यासाठी पंचकर्मा इतका परिणामकारक उपचार दुसरा नाहीच. त्याचबरोबर पोटातून अर्जुन, कांचनार, त्रिफळा, त्रिकटू अशी असंख्य औषधे वैद्य युक्तिपूर्वक वापरत असतात. अगदी 450 पर्यंत कोलेस्ट्रॉल असलेल्या रुग्णाचे रिपोर्ट्स 3 महिन्यात नॉर्मल येतात, हा माझा गेल्या अनेक वर्षांचा अनुभव आहे. एवढी चर्चा कोलेस्ट्रॉल विषयी झाल्यानंतरही काही सामान्यपणे मनात येणारे प्रश्न आपण आता पाहूया. पहिला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो, दूध आणि तूप घ्यायचे की नाही? त्यावर उत्तर असे की नक्की घ्यावे, पण कुठले दूध, किती प्रमाणात घ्यावे, कधी घ्यावे यासाठी आपण पाहू शकता हा व्हिडिओ. दुधात सुंठ, हळद टाकून घेतले तर दूध पचायला हलके होते. शक्यतो दूध गाईचे असावे आणि घरी बनवलेले तूप HDL वाढवण्यासाठी अतिशय उत्तम. त्याचा समावेश आहारात अगदी निशंकपणे करावा. विकतचे तूप किंवा डालडा मात्र लांबूनच टाळावे. दुसरा प्रश्न असतो की शेंगदाणा, काजू, नारळ, खोबरे खावे की नाही? तर यांचाही समावेश करायला मुळीच हरकत नाही, पण प्रत्येक भाजीत शेंगदाणे, वाटण, घाटण, कूट टाकण्याची गरज नाही. त्याऐवजी धणे, जिरे, कोथिंबीर, कढीपत्ता यांचा वापर करावा. खोबऱ्याची चटणी किंवा ओला नारळही खायला हरकत नाही. याशिवाय काजू, अक्रोड, बदाम जर चांगली भूक असेल आणि आपल्या वयानुसार आपण आहारात घेऊ शकतो. पण लक्षात ठेवण्याचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोणतीही गोष्ट कितीही चांगली असली तरी त्याचा अतिरेक वाईट.
तिसरा प्रश्न म्हणजे कोलेस्ट्रॉल कधी चेक करावे? सध्या अगदी लहान मुलांपासून तळलेले पदार्थ, जंक फूड, बैठी जीवनशैली असे असल्यामुळे 20-25च्या तरुण मुलांमध्ये देखील कोलेस्ट्रॉल वाढलेले दिसते. ज्यांच्या घरी अनुवंशिकता आहे, वजन जास्त आहे, मधुमेह, बीपी असे आजार आहेत, त्यांनी लहानपणापासूनच मुलांना योग्य आहाराची सवयच लावावी आणि 40 नंतर दक्षता म्हणून एकदा लिपिड प्रोफाईल चेक करावे. वाढलेले असेल तर दरवर्षी चेक करावे आणि अगदी मर्यादेत असेल तर 5 वर्षांनी चेक करावे. मग मंडळी, मला वाटते कोलेस्ट्रॉल म्हणजे काय, त्याची कारणे, त्याचे धोके, उपाय आणि सामान्यपणे मनात येणारे प्रश्न या सर्वांची चर्चा आपण आज केली. याशिवायही या संदर्भात आपले काही प्रश्न असतील तर Arham ayurved चॅनलवर नक्की विचारावे. हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. मग चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभम भवतु. धन्यवाद.